श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करोत अशीच महाराजांच्यांनी प्रार्थना. तर गुरुदीक्षेचं महत्त्व काय हे आपण सर्वांना अविनाश दादा यांच्याकडून ऐकायला मिळत आहे. तर आपण खूप भाग्यवान आहोत की आपल्याला असे मार्गदर्शक, असे गुरु भेटलेले आहेत. तर गुरुदीक्षेचं महत्त्व, गुरु का करावेत याबद्दल सर्व काही आपण आज जाणून घेणार आहोत. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर Sarita24Swami या आपल्या स्वामी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आणि असे सुंदर अनुभूती आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. तर आदरणीय अविनाश दादा यांच्याकडून आपण गुरुदीक्षेचं आणि आयुष्यातील गुरूंचे महत्त्व याबद्दल जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बघा, आपल्याला गुरुपौर्णिमेसाठी काही आपला सर्वात महत्वाचा गुरुमंत्र मी बऱ्याच वेळेस सांगितलं. आपले तीन मंत्र आहेत. पहिला मंत्र येतो श्री स्वामी समर्थ, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आणि श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. हे आपले गुरुमंत्र आहेत दत्तप्रभूंचे. यातील कुठलाही एक मंत्र जरी आपण साधण्यासाठी ठेवला तर पूर्ण दत्त प्रणालीची कृपा आपल्यावरती होते. आपण श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये जरी म्हटला, दत्तप्रभू स्वामी नृसिंह स्वामी महाराज आपल्याला तात्काळ मदतीला धावतात. श्रीपाद प्रभू चटकन मदतीला धावतात. अनेक प्रश्न मार्गी लागतात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्रात तेवढंच सामर्थ्य आहे, प्रचंड सामर्थ्य आहे. या मंत्राने दत्तप्रभूंची ओळख होते. त्या गुरुपौर्णिमेला गुरुदीक्षा स्वरूपात आपल्याला आधी मंत्र मिळालेले आहेत, जे तीन मंत्र मागाशी सांगितलेत मी, पण एक बीज मंत्र दत्तप्रभूंचा आपल्याला द्यायचा आहे. तर त्या बीज मंत्राची दीक्षा आपल्याला गुरुपौर्णिमेला द्यायची आहे. तर बीज मंत्र कसं असेल त्याचा सविस्तर मी तुम्हाला त्याचं महत्व काय आहे, या कदाचित ही मीटिंग जी आहे ती रेकॉर्डिंग करा बरं, कोणी करते का?
सुरू आहे दादा रेकॉर्डिंग.
ओके. तर ह्या मंत्राचं महत्व असं आहे, बीज मंत्र म्हणजे बघा, कुठल्याही देवांनी आधी गुरुमंत्राबरोबरच बीज मंत्रांची देखील प्रचंड आराधना केली आहे. त्यात मारुती यांनी सोहमचा अखंड जप केलाय, तेव्हाच रामाची कृपा झाली, गुरुमंत्राची कृपा झाली आणि देवता स्वरूपात ते स्थानपन्न झाले. अनेक देवांनी अनेक गुरूंच्या आशीर्वादाने देवता पद धारण करत असताना बीज मंत्रांच्या सेवा केल्या आहेत. तंत्र मंत्र या विभागात सुद्धा बीज मंत्रांचा विशेष उल्लेख आहे. दत्त स्वरूप काही बीज मंत्र हे एवढे प्रभावशाली असतात, तर त्या बीज मंत्रांमुळे आपली आध्यात्मिक प्रगती होते. आता आध्यात्मिक प्रगती म्हणजे काय? आपल्या मानवी जीवनाला कलाटणी मिळणार. तर तुम्ही स्वामींची सेवा करतायत, बरेच सेवा करणार, 20, 30, 40, 50 वर्ष झाले, तरी आपण अध्यात्मात प्रगती म्हणजे सिद्धी मिळणं म्हणजे अध्यात्मात प्रगती होत नाही. आपण वेगळ्या दिशेला लागतो. सिद्धी प्राप्त करणं, मंगलमय सिद्धी प्राप्त करणं, पण संत लोकांना धर्म कार्यासाठीच सिद्धीचा वापर करता येतो. त्यांना अनेक प्रकारची बंधन असतात गुरूंकडून, ते विशिष्ट साधना असते सिद्धी प्राप्त करण्याची, पण धर्मकार्यासाठी सिद्धी दिली जाते, त्याचा वापर करण्यासाठी आधी परीक्षा घेतली जाते. योग्य नसेल तर त्या व्यक्तीला किंवा त्या महान आत्म्याला सिद्धी देता येत नाही. तो विषय निराळा. इथं सिद्धी हा विषय आमच्याकडे बिलकुल नाही. तंत्र मंत्र यंत्र हे विषय नकोच. त्या विषयात जर गुरफटला तर मनुष्य जसं ज्याच्याकडे पैसे आलेत तसं मायेत अडकतो, किंवा सुंदर स्त्रियांमध्ये जसं मोह येतो तसा सिद्धीचा मोह येतो. आणि सिद्धीपेक्षा आपल्याला परमेश्वराचं वैभव हवंय, परमेश्वराची कृपा हवी आहे, त्याची प्राप्ती हवी आहे. आपल्याला अखंड भक्तियोग साध्य करायचा आहे. म्हणून सिद्धी हा भाग जर आपण इथून काढून टाकला तर निश्चितच परमेश्वराकडे जाण्याचा जो मार्ग आहे तो अतिशय सुलभ आणि व्यवस्थित होतो. काय होतं, एखाद्या महान आत्म्याला सिद्धी प्राप्त होते, त्याला थोडंफार कळतं, समजतं, भूतकाळ भविष्यकाळ कर्माचा थोडासा लेखाजोखा कळायला लागला तर आपण फार काय त्यांच्या लोटांगण घालत राहतो आणि त्यांचंच कोड कौतुक करत राहतो. पण त्यांच्यात तेवढी ताकद नसते की ह्या जीवाला भक्ती परमेश्वराशी दाखवून त्याचा उद्धार फक्त भक्तीनेच होऊ शकतो. <clears throat> धीरधारी गुरु सध्या खरंच सांगतो परत अस्तित्वात नाही, मानलं तर आहे, पण आधी अनुभव घ्या. अस्तित्वात खरोखर देहधारी गुरु नाहीयेत. आपण प्रामाणिकपणे काम करावं, इतकं काम करावं, इतकं काम करावं की आपण लक्षच देऊ नये देहधारी गुरूंकडे. कळत नकळत करोडोच्या संख्येने लोक सहज आपल्याला गुरु म्हणून पूजतील. ते त्यांचा भाव, आमचा भाव फक्त एक सेवक म्हणून. कार्य करत असताना सहज अनेक प्रकारचे संत जगद्गुरु पदास पोहोचले. त्यांनी कुठलाही स्वार्थ ठेवला नाही आणि मान ठेवला नाही. सदा सर्वदा अपमान सहन करून जगताच्या कल्याणासाठी अनेक विभूती आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. तिथे कळत नकळत स्वामींचं, दत्तप्रभूंचं कार्य किंवा इतर देवतांचं कार्य करत असताना ते कार्य करत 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 त्यांचा प्रभाव एवढा जबरदस्त झाला की ते कळत नकळत जगद्गुरु पदास पोहोचले.
तर ह्या माध्यमातून असंच कार्य करायचंय. आम्ही सर्वसामान्य, आम्ही काही फार मोठे गुरु वगैरे असा भाग मुळात अजिबात नाहीये. फक्त एक दीक्षा ह्या स्वरूपामध्ये मंत्र दिला जाणार आहे, बीज मंत्र. आम्ही गुरु नाहीत, परत एकदा सांगतो. लोकांनी मानलंय आम्ही स्वतःला गुरु समजत नाही. आपल्या सर्वांचे गुरु स्वामी महाराज आहेत, श्रीपाद प्रभू आहे. फक्त हा देह दत्तगुरूंनी, स्वामींनी निवडलाय कार्यासाठी, एवढाच तो काही भाग. कधी कधी ह्या कार्यातून, या हृदयातून प्रभू काम करतात. मी स्वतःहून सांगणार नाही, असे अनेकांचे अनुभव आहेत, आम्हाला सांगण्यास योग्य वाटत नाही. तर त्या माध्यमातून हे कार्य चाललंय. या मुखातून जे बीज मंत्र किंवा तुम्हाला सामुदायिक पद्धतीने जे काही बीज मंत्र, एकच बीज मंत्र द्यायचा आहे की त्या बीज मंत्राचा प्रभाव एवढा आहे, त्याची जर आपण विशिष्ट साधना जर केली तर संसारिक आणि परमार्थिक विशेष प्रगती होईल. आता आपल्याकडे ऑलरेडी गुरुमंत्र आहेच स्वामींचा, संकटकाळी असो काही असो, आपल्याला त्याचं अनुसंधान करायचंच आहे. आपल्या रोम रोम मध्ये श्री स्वामी समर्थ जप भरलाय. पण आपलं काय होतंय, आपण त्या ज्ञानाचं सिद्ध होत नाही. म्हणून याचा अर्थ असा नाही की श्री स्वामी समर्थ मंत्र आपण जपू नये आणि बीज मंत्र जपावा. ही दुय्यम साधना यासाठी आहे की आपल्याला आत्मिक प्रगती व्हावी. जे काही षड्रिपूंचं मायेचं जे आवरण आहे त्या बीज मंत्राच्या साधनेने आपल्याला ते आवरण कमी होईल आणि श्री स्वामी समर्थ नामाची दत्त स्वरूपाची शक्ती आपल्याला कळेल. ह्या बीज मंत्रांच्या उपासनेने गुरुमंत्रांचा देखील प्रभाव वाढतो आणि ही आपली दत्त प्रणाली आहे. दत्त तत्व, दत्त बीज मंत्र याच्या प्रभावाने आपल्या जन्मजन्मांतराचे दोष जातील, सप्तचक्र जागृत होण्यास मदत होते. सर्वात महत्वाची गोष्ट, आध्यात्मिक शांतीकडे मनुष्य वळतो. आपल्याला जर कोणी रागावलं, सहनशक्ती वाढते, क्रोध येत नाही, कामाचा प्रभाव कमी होतो, द्वेष आपल्या जवळ जास्त करून राहत नाही. काही संगतीने आपल्यावरती काही वार आले असतील किंवा संगतीचा प्रभाव, कुसंगतीचा प्रभाव आपल्याला झाला असेल, कदाचित ह्या सिद्ध बीज मंत्राने तो प्रभाव मुळासकट जातो. पितृदोष, कुलदेवता दोष, अनेक प्रकारचे आपल्या शरीरामध्ये दोष असतात, भूमिदोष, ग्रहांचा दोष, काही ना काही आपल्याला त्रास होत असतो. जेव्हा स्वामीकडे आल्यानंतर अनेक जन्मांचे दोष निघतात, तर ती पीडा ह्या बीज मंत्राने आपल्याला कमी होऊ शकते. आपल्याकडे सर्व काही आहे, श्री स्वामी समर्थ मंत्रातच सगळं काही येतं, विषय तो नाहीये. पण ह्या मंत्राने जर आपण, जे बीज मंत्राची जर आपण साधना केली तर जसं आपण जल अभिषेक करतो मूर्तीवरती आणि पंचामृताने अभिषेक केला किंवा दह्याने केला, दुधाने केला, गाईच्या दुधाने केला आणि पंचामृताने केला, फरक आहे का नाही?
तर प्रत्येक वेळेस आपण पंचामृत नाही वापरू शकत, मग आपण सरळ सांगतो शुद्ध जलाने अभिषेक करा. पण एखाद्या वेळेस जर आपण पंचामृताने देवतांचा अभिषेक केला त्याचा विशेष प्रभाव आहे. जसं ही दुधात साय हा बीज मंत्र असण्याची उपासना करणं म्हणजे आपल्याला अध्यात्म अधिक बळकटी येते. अधिक आपण जसं इंजिन असतात, अनेक हॉर्स पॉवरचे इंजिन असतात, काहींचा प्रभाव कमी असतो, काहींचा जास्त असतो. तर ह्या बीज मंत्राने आपला एकदम स्ट्रॉंग आपण होऊ शकतो. आध्यात्मिक घडण होणं खूप महत्वाचं आहे. सहनशील, अनेक प्रकारचा आध्यात्मिक ज्ञानाचं तो देह तसा घडला पाहिजे. आणि बघा, वायफळ बडबड करण्यापेक्षा कुठल्याही महान आत्मे ध्यानातून आणि गुरु आदेशातून, गुरु संगतीतून, सतसंगतीतून, ईश्वर भक्तीतून घडलेले आणि वैयक्तिक साधनेतून घडले. म्हणून साधना या प्रभावाने जो मंत्र तुम्हाला त्या ठिकाणी दिला जाईल त्याचा 1.25 लक्ष जप जर आपण केला तर आध्यात्मिक उन्नती व्हायला वेळ लागणार नाही. संसारिक गरजा देखील त्याने आपल्याला पूर्ण होतील. असं नाही की तुम्ही ह्या मंत्राने तुमच्या इतरत्र गरजा सहज, तुमचे विवाह जुळत नसतील, तुमचे संततीचे विषय असेल, शारीरिक आरोग्याचे विषय असतील, तर ह्या बीज मंत्राची साधना केल्याने तोही प्रश्न सुटू शकतो. आणि ज्यांना काहीच मागायचं नाही त्यांनी जर निर्विकल्प होऊन जर ही साधना केली तर कदाचित तुम्हाला ध्यान लागू शकेल, आध्यात्मिक शांती मिळेल आणि तुम्ही एक साधू स्वरूपात तुमचा सहज स्वभाव तयार होईल. अतिशय गांभीर्य स्वरूप जे आपल्या महानात्यांमध्ये पाहायला मिळतं तसं तुमचा स्वभाव आपोआप तयार होईल. बीज मंत्रांची साधना केल्याने आपण त्या परमतत्व दत्त तत्वामध्ये आपण जसं लोहचुंबक आकर्षले जातो, मॅग्नेट असतं आपल्याकडे, चुंबकला आकर्षले जातो, तसं बीज मंत्राच्या साधना ते दत्त तत्वात तुम्ही सहज आकर्षित किंवा त्या ठिकाणी तुम्ही लीन व्हाल. ह्या सर्व आध्यात्मिक प्रवासाला अशा बीज मंत्रांची गरज असते. म्हणून तो एक बीज मंत्र त्या ठिकाणी दिला जाईल. त्याचं महत्व एवढं जबरदस्त आहे, ज्यांनी तो मंत्र घेतला त्यांनी तो गुपित ठेवावा. अगदी घरात आई वडील भाऊ बहीण यांना देखील सांगू नये. ठीक आहे, एकदा तो मंत्र पाठ झाला तर ते आपण तो कागद जो आहे तो विसर्जन केला तरी चालेल, किंवा तो जवळ ठेवू नये किंवा कोणाला दाखवू नये. बीज मंत्र जर आपण गुपित ठेवला तेवढा त्याचा प्रभाव जास्त असतो. मंत्र कधीही कोणाला दाखवू नये, ते त्यांना आम्ही योग्य पद्धतीने देऊ त्यांना, पण ते मंत्र साधना आपण अवश्य कराव्यात.
मंत्र कुणालाही सांगू नये, हा बीज मंत्र आहे. दुसरी गोष्ट, त्याचा दोष तुम्हाला लागेल. जर तुम्ही सांगितलात त्याचे दोष तुम्हाला लागतील आणि दोषाचा प्रभाव नंतर आम्ही सांगू शकत नाही काय होईल ते. दुसरी गोष्ट, हा मंत्र घेताना गुरुनिंदा करणं, ऐकणं महापाप आहे. ज्या देहाच्या माध्यमातून हा मंत्र आपल्याला मिळाला तर त्यांची निंदा नको किंवा ऐकणं नको, हा फार मोठा महादोष आहे. मंत्र त्याची क्रिया नष्ट होऊन न्यूट्रल होतात. जर आपण गुरुनिंदेला सहभागी झालो किंवा आपण गुरुनिंदेत ऐकले तर त्याच ठिकाणी आपण क्षमस्व करून आपण त्या ठिकाणी ती जागा सोडावी, तो विषय सोडावा, आपण त्यात अडकू नये. तर त्या मंत्रांचा विशेष प्रभाव नसतो. तिसरी गोष्ट, पारायण आपण नियम पाळावेत. जर साधना जर कराल शक्यतो पारायणाचे नियम आपण पाळलेच पाहिजेत. चौथी गोष्ट, ही साधना आपण त्या मंत्राची साधना स्वामी स्तवन आणि एक माळ स्वामींची घेऊनच करावी. स्वामींच्या आज्ञेने योग्य ते आपण जप त्या ठिकाणी संकल्पित करू शकतो. 1.25 लक्ष जपानंतर त्याच्या प्रचंड अनुभूती तुम्हाला येऊ शकतात. ह्या मंत्राने वाचा सिद्धी किंवा अनेक प्रकारच्या सिद्धी तुमच्याकडे प्राप्त होऊ शकतात. तर या मंत्राचा जर जप 6 लाखापेक्षा जास्त झाला तर तुमच्याकडे सिद्धी आपण प्राप्त होऊ शकतात. कळत नकळत तुमच्याकडे येऊ शकतात. तुमची जर साधना प्रखर असेल, साधना करत असताना तुम्ही कडक ब्रह्मचर्य पाळलं किंवा अनेक काही गोष्टी तुम्ही जर केल्यात प्रखर साधनेच्या प्रभावाने, तर कदाचित 6 महिन्यात जर तुम्ही 6 लक्षाच्या आसपास जप केला किंवा 8 महिन्यात काय असं जर केला व्यवस्थित आणि पावित्र्य सगळं ठेवून जर केल्यात तर सिद्धी तुमच्याला सहज जी काही इच्छा असेल ती मनोकामना <clears throat> किंवा मनो इच्छित सिद्धी देखील प्राप्त होऊ शकते. तर शक्यतो सिद्धीच्या मागे लागणं म्हणजे थोडं अध्यात्मात तो प्रकार जरा विक्षिप्त आहे, आपण मूळ परमेश्वर त्यांना विसरतो. तर असे अनेक प्रकारच्या अनुभूती ह्या बीज मंत्राने येतात. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, जे धर्माचे बंधनं आहेत, हे बीज मंत्र साधना करत असताना नेमकं अध्यात्मात आल्यावरती कुठले बंधनं पाळली पाहिजे ते आपण पाळावीत. अद्भुत असे अनुभव येतील, लाभ होतील, साक्षात्कार होतील. देवता सहज तुम्हाला आशीर्वाद द्यायला उत्सुक असतील. तुमच्या पितृदेवता असतील, इष्टदेवता असतील, ग्रामदेवता असतील, तीर्थाधीश देवता असतील, तुमच्या ह्या बीज मंत्राने सहज तुम्हाला त्याची अनुभूती येईल. शक्यतो साधना गुप्त ठेवावी, कोणाला सांगू नये. कुठल्याही प्रकारचं तंत्र, मंत्र, यंत्र, अघोरी हा विषय आपल्याकडे नाहीये. आपल्याकडे विषय फक्त दत्त भक्ती एवढाच विषय. आणि या माध्यमातून आपली भक्ती आध्यात्मिक उन्नती, आत्म उन्नतीकडे वळावी त्यासाठी ही बीज मंत्र. देहाची जी काही बंधनं आहेत देहाची बंधनं फार कठीण असतात वर्तमान काळात, ते सुटता सुटत नाहीत. मोठमोठ्या गादीवरती मोठमोठ्या पदावर बसलेले आहेत, सगळे देहाच्या बंधनामध्ये अडकलेले आहेत, मायेच्या बंधनात अडकले आहेत. तर तेच अडकले तुम्हाला माहित नाही बाहेर कसं काढतील. हा फार गंभीर आणि कठीण विषय आहे. देवांमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्यांचे सुद्धा मायेत अडकलेले आहेत. तर मायेत अडकलेले लोक आणि मायेच्या बाहेर काढणं हे सध्याच्या काळात हे विषय अजिबात शक्य नाही. ज्याने मोठ्या मोठ्या गोष्टी केल्या तो आधी त्या मायेत अडकलेला असतो. सगळं समजतं पण तिथून बाहेर येण्याची ताकद नसते. सिद्धी मिळणं किंवा अनेक काही गोष्टी आहेत त्या कळतात बसल्या बसल्या. ते मग बावट लोकांचा बाजार तिथं जमा होतो. भूतकाळ सांगा, भविष्यकाळ सांगा, मग आम्हाला असं झालं, मग आमचं काय चुकलं, मग आम्हाला कार्यक्रम द्या, मग असं करा, मग तसं करा, थोडं मागचं पुढचं काही गणित सांगितले किंवा थोडंफार काही असं विरंगुळा सांगितलं तर भूतकाळाचा काही अनुभव सांगितला तरी आपलं वाटतं ते त्यांना खूप कळतं, मग त्यांनी आमचं असं काम केलं तसं काम केलं. तर ह्या गोष्टी जरा अध्यात्माला पुरेशा नाहीत, अपूर्ण तत्व आहे. छटाकवरच्या सिद्धीने अनेक गोष्टी कळतात. तुमच्या मनात काय विचार चालले ते शून्य मिनिटात कळतात. काही बगलामुखी साधना केल्याने भूतकाळ कळतो, भविष्यकाळ कळतो. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या म्हणजे ह्या प्राप्ती झाल्या म्हणजे आपण खूप काही मिळवलं असं होत नाही. किंवा आणखी इतरत्र अष्टसिद्धी, महासिद्धी, अष्टविद सिद्धी, नवविधी, 14 विद्या, 64 कला, शबरी विद्या, की आणखी काय विद्या असतील काही त्या प्राप्त केल्यात ते आपण खूप काही मिळवलं असं होत नाही. तर आपण मिळवलं तेवढाच परमेश्वरापासून अंतर मिळतं, लक्षात घ्या. तर आमचा उद्देश हा हेतू एकच, दत्तपूजन, दत्तपूजन, दत्तपूजन. आपल्या डोक्यावर सुद्धा सर्वदा भार तो दत्त प्रभूंचा चरणांचा असला पाहिजे, स्वामींच्या चरणांचा असला पाहिजे. हृदयात अगदी विराजमान आपले स्वामी महाराज, दत्त महाराज असले पाहिजे. अखंड भक्ती जी मीरेने केली, जे शबरीने केली, जे अर्जुनाने केली, जे हनुमंताने केली, आपण दास म्हणून, भक्तीचा दास म्हणून आपण शोभून दिसावं. आमचा उद्देश एवढाच आहे, बाकी काहीच नाही. या साधनेत तुमची प्रगती व्हावी, बाकी कुठेच आपण अडकू नये. आणि अडकलात तर मग आपण वारंवार नमन करून स्वामींना प्रार्थना करून त्यातनं बाहेर निघावं. स्वामी त्यासाठी चालले, पण एक मन जागृत असावं. एक मन जरी मेलेलं असलं, कुठे वाईट कामाला अडकलं असेल, पण एक मन जागृत ठेवावं आणि वारंवार त्यातनं बाहेर निघण्याचा प्रयत्न करावा. तर ह्या साधना ज्या आहेत, साधक बना. एक विशिष्ट आसन असलं पाहिजे, स्वतःची जपमाळ असली पाहिजे, देवाऱ्याजवळ बसण्याची एक विशिष्ट बैठक असली पाहिजे. सगळं करून सगळं करायचं. अर्धा तास जरी आपण देवाला दिलात, स्वतःच्या वैयक्तिक परमार्थासाठी दिलात, स्वामी कार्यासाठी दिलात, तर तुमचं जीवन धन्य आहे. नुसतं येऊन बसणं, अनुभव मिळाला की निघून जाणं, थोडे अनुभव वाईट आले की आणखी पळून जाणं, हे दुर्दैव आहे. अपूर्ण आहात, ते अपूर्णतेचं लक्षण फार वाईट आहे. कुठेतरी काहीतरी तंत्र मंत्र यंत्र बुवाबाजी त्यात अडकणं म्हणजे आपण काहीतरी फार मोठ्या घोर संकटात अडकण्यासारखं आहे. तर कुठला बाबा बुवा आणखी इतरत्र प्रकार शोधण्यात व्यर्थ जन्म वाईट स्थितीला येऊ नका किंवा व्यर्थ जन्म घालवू नका. या ठिकाणी या इथं जीव शिवतत्वाकडे नेला जातो, म्हणजे परब्रह्माकडे नेला जातो, त्यांची भक्ती शिकवली जाते आणि भक्तीच्या माध्यमातून तुम्हाला आंतरिक पॉझिटिव्ह एनर्जी देण्याचं काम हे आमचं मार्गदर्शन करत असतं. आधी या ठिकाणी तुमच्या समस्या सोडवल्या जातात आणि या माध्यमातून तुम्हाला सर्वांना एक बळकटी यावी म्हणून गुरुदीक्षेच्या माध्यमातून गुरुमंत्र नाही बीज मंत्र प्रभूंचा देत आहे. त्या बीज मंत्रासाठी आपण 21 जुलै गुरुपौर्णिमा हा दिवस निवडलेला आहे. तुम्हाला काही दिवसातच कुठल्या स्थळी आपण कार्यक्रम घेणार आहोत ते सांगण्यात येईल. त्याचं आयोजन नियोजन चाललंय आणि या गुरुदीक्षेच्या माध्यमातून आपल्याला तर आपल्याकडे मंदिर नाही, कुठली व्यवस्था नाही, काहीच नाही, आपण कधी काहीच निर्माण केलं नाही. आम्हाला लोक विचारतात, दादा तुमचं मंदिर आहे का, तुम्ही कुठे आहेत का? आम्हाला फक्त लोकांच्या मनातच मंदिर करायचंय, हृदयातच मंदिर करायचंय. हे मंदिर बांधून किंवा हे करून काय करायचंय, एक दोन स्थळ आपण करूया, बाकी नको. आहे ते मंदिर, दत्ताचे मंदिर कमी आहेत का महाराष्ट्रामध्ये? ज्याचे जे जे काही मालक असतील तर मालकांना सांगावं फक्त आम्हाला सेवा करायची, आम्हाला मंदिरांचा आणखी घोळ नाही करायचा. शिवाचं मंदिर किंवा इतर मंदिर त्या ठिकाणी आपल्या सगळ्या प्रभूंच्या सेवा चालतात. बैठक त्या ठिकाणी मारायची, विशिष्ट आणखी परत जागाला अडवायची आणि ते मंदिर करायची, ते नकोच उपद्व्याप. त्यात आधीच महाराज अस्वस्थ झालेत, आणखी परत नको. फक्त वैयक्तिक साधना, व्यक्ती घडणं आणि स्वामींपर्यंत पोहोचणं एवढा उद्देश जरी असला या कार्याचा सफल झाला. एक आमचं सेंटर असेल, 1 2 3 सेंटर असतील, तेवढं आपण करूया. बाकी इतरत्र पैसे अडकवणं, मंदिरं बांधणं ही गोष्ट आता आपल्याला टाळायची. पण आपलं 1 2 3 मंदिरं असतील ते अद्भुत असतील आणि ते म्हणजे त्याचं मी आधी ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर अधिक विषय नको, फक्त 21 जुलैच्या गुरुदीक्षेसाठी ज्यांना आवश्यक आहे बीजमंत्र, ज्यांना घ्यायचा आहे, ज्यांना आध्यात्मिक प्रगती करायची आहे, ज्यांना दत्ततत्व स्वामी तत्व करून घ्यायचं आहे, ज्यांना ह्या भवसागर पार करण्यासाठी एक विशिष्ट, आपल्याकडे कसं असतं, विशिष्ट कोर्स असतो कुठल्या तरी औषधीचा आजार बरा करण्यासाठी, किंवा एक आपण समजा शाळेमध्ये जातो, क्लासमध्ये जातो, पण एक विशिष्ट जर ट्युशनचा क्लास लावला आपलं अधिक नॉलेज येतं. तसंच एक विशिष्ट बीज मंत्र तुमच्याकडे जर आला तर तुमची आध्यात्मिक उन्नती अधिक होऊ शकते. तुम्हाला जे आम्ही सांगतो ते सध्या तरी हे मनाला पटत नाही, बुद्धीला पटत नाही. तर ज्ञान आत्मसात करण्यासाठी बुद्धी तशी अपेक्षित असावी लागते, ती तयार होईल.
विशिष्ट साधना त्यासाठी लागेल, बैठकी लागतीलच, त्याशिवाय विषय पुढे सरकणार नाही. आणि आपल्याला अनेक गोष्टीतनं एक एक क्लास पास होऊन, एक एक एक्झाम देऊन, एक एक वर्ग पुढे सरकायचा आहे. त्याच वर्गात बसायचं नाही आणि आपल्या स्वतःला घडायचं आहे, प्रत्येक व्यक्तीला घडायचं आहे, शोधबोध घ्यायचा आहे. त्यासाठी एक तुम्हाला बीज मंत्र दिले. विशिष्ट साधनेतनं तुम्हाला भूतपूर्व साक्षात्कार श्रीपाद प्रभू दत्त महाराज, स्वामी महाराज आणि नृसिंह सरस्वती स्वामी महाराज देणार. मग आम्हाला बरेच लोक म्हणतात, गुरूंचा तुम्हाला आहे का काही साक्षात्कार आहे का, मग तुम्ही असे मंत्र कसे देणार, किंवा ते आज्ञा लागते. एक मला सांगा, एवढं सगळं करून जर लोकांमध्ये भक्तीच तयार झाली नाही, आज्ञा काय कामाची गुरूंची? हे सगळं भक्तिमय वातावरण व्हावं, तो परमेश्वर कळावा, त्यासाठी आपण भरपूर डोलारे उभे केले, पण सर्वसामान्यांना स्वामी कळलेच नाहीत, भक्ती कळलीच नाही, काय अर्थ? आमचं माध्यम एवढं एकच आहे की जनमानसात भक्ती रुजवावी आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी हे बीज मंत्र दिले जाणार आहे. याचा वापर आपण करावा, पण हा मंत्र कुणालाही सांगू नये. हा घ्यावा पण कुणालाही सांगू नये. आपण फक्त व्यक्तिगत त्याची सेवा साधना करावी. घरात देखील कुणाला सांगू नये, त्याचा दोष लागतो हे आपण समजून घ्यावं. अध्यात्मिक उन्नती होण्यासाठीच हा मंत्र आहे. संसारिक गरजेचं पण तुमचं त्या ठिकाणी कल्याण होणारच आहे, पण आध्यात्मिक गरजेसाठी त्याचा वापर करावा. पुढच्या काळात जर नकळत सिद्धी जर आल्यात तर सगळ्या स्वामीचरणी अर्पण करावेत, त्यात अडकू नये. अडकलात तर भडकलास म्हणून समजा. तो जो भाग आहे फार निराळा आहे, त्यात अडकलात मग समजायचं आपला अध्यात्माचं वाटोळ फार लवकर होतं, सिद्धी ते वाटोळ करते. म्हणून सिद्धीच्या मागे न लागता भक्तीच्या मागे लागावं आणि भक्तीच्या माध्यमातून आपल्याला परमेश्वर अगदी जवळ घेतो. आणि तुम्ही जर काही चावटपणे जर काही मागितलं तर देऊन तो मोकळा होतो, तर बाबा विषय संपला. दोन पावलं चालत आलात, तुला जी गरज होती तुम्ही दिली, पण परत उलट्या पाऊल वाट्याने परमेश्वर निघून जातो. तर तो परमेश्वर आपला कायमस्वरूपी अखंड भक्तीत आपल्यासोबत असला पाहिजे. म्हणून कुठल्याही प्रकारे काही न मागता आपण निस्वार्थपणे आपण त्यांची सेवा केली पाहिजे. आणि भगवान श्रीकृष्णाने जे गीता सांगितले ती गीतेची अनुभव चाखण्यासाठी आपल्याला ह्या बीज मंत्र, गुरूंचे तत्वाचा बीज मंत्राचा आपल्याला साधना करायची. त्यासाठी योग्य दिवस गुरुपौर्णिमा निवडला आहे. तर आपण जेवढे जिज्ञासू असतील, असं कोणी येऊन सटरपटर येऊन त्यांनी मंत्र घेऊ नये. आध्यात्मिक जिज्ञासू असेल, ज्यांना वाटतं आपल्याला स्वामींच्या अधिक जवळ जायचंय, दत्तप्रभूंची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे किंवा ते तत्व समजून घ्यायचंय, या भवसागरातनं पार व्हायचंय. आपल्याला जास्तीत जास्त पिढ्यांचा उद्धार करून आत्मशांतीकडे वळायचंय, स्वतःच परमार्थिक कल्याण करून घ्यायचंय. ज्यांना हे विशेष समजतात त्यांनीच यावं आणि हा बीज मंत्र घ्यावा. त्यासाठी 21 जुलै गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण नियोजित कार्यक्रम करणार आहोत. ते स्थळ काही दिवसात तुम्हाला सांगण्यात येईल. आणि या ठिकाणी पुनश्च ह्या कार्यक्रमासाठी, या आयोजनासाठी आम्ही परत परत पैसे मागणं योग्य नाही. ज्यांची जशी इच्छा असेल गुरुदीक्षा स्वरूपामध्ये आपण दान करावं व ज्यांची इच्छा असेल की आम्हाला अधिक कार्यक्रमात भाग घ्यायचा आहे तर स्वामींच्या इच्छेने त्यांनी आर्थिक स्वरूपात मदत करावी आणि या पुण्याचं, हे अगणित पुण्य आहे, या पुण्याचं आपण फळ प्राप्त करावं. चालेल. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. सर्वांना.